हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज आले मी आपल्या कांद्याच्या रानात. तुम्ही माणसानं लय लांब गेले म्हणून सांगते कांद्याच्या रानात आले म्हणून. तर आपलं घर इथंच आहे आणि इथंच आले. तर आपल्याकडं आज आलेत बघा ह्या ताई आणि त्यांचं मालक दोघं जण आलेत, बारामतीवरून आले तिकडं. तर म्हणलं त्यांना थोडंसं कांदा द्यावं आणि कांद्याची पात पण होईल त्यांना, म्हणून आम्ही कांदा घ्यायला आले तिकडं. तर ह्या ताई आहेत ना, म्हणजे आपलं व्हिडिओ बघतात, आपली यूट्यूब फॅमिलीच आहे एक बघा. तर ह्या साईडला आलते, काहीतरी काम होतं त्यांचं. त्यांनी विचार करत होते की ताई या साईडला कुठंतरी राहते राहते म्हणून, पण त्यांना नक्की माहिती नव्हतं कुणाला विचारावं. तर नेमकंच रस्त्याने यांना दाजी भेटले, दाजी गावातनं येत होते आणि ही पण आलते. तर नेमकं दाजींना बघून थांबलेत आणि दोघं पण आलेत. तर तास दीड तास झालं, गप्पा वगैरे मारून झाल्या. त्यांना जेवण करा म्हणते, पण जेवण करायला काय नको म्हणतेत. तर इकडे येत आहे, जेवण करायला काय नको म्हणते. तर मग कलिंगड आणलं होतं, ते पण त्यांनीच आणलेलं, <laughs> तेच का आपण खाल्लं मीठ वगैरे टाकून उन्हात आणायचं. तर आज जरा ऊन कमीच आहे वाटतंय, रोजच्यासारखं नाही. तर जेवण करायला का नको म्हणतात तुम्ही?
नको नको, जेवण नको.
आमच्यातलं आवडत नाही का? हा, स्वीटीने बनवलेला आहे स्वयंपाक.
नाही, जेवण नको आता.
नकोच का? इथं नाही लगेच वाढायला लागली, घरी गेल्यावर खायचंय. तर चला, कांदा बास का अजून करायचं?
बस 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 झालं.
बस ना. पिशवी घेऊन आले, स्वीटीने कॅमेरा धरलाय. तर आता आपण जाऊ घरी, जिथं की दाजी, तुमचं दाजी आणि यांचं मालक गप्पा मारत बसले. तर चला घरी बघू यांच्या काय गप्पा चाललेत. उशीर झालं बरं का, येत ना आल्यापासून सांगतेत की रानात तुम्ही असं असं पीक करा, म्हणजे फळबाग करा म्हणते, तर त्याच्यातून तुम्हाला फायदा भेटेल काहीतरी. म्हणजे कष्ट भरपूर लागतं त्याला, औषध पाणी, ही लहानाची मोठी झाडं करायला, नंतर त्याचं फळ धरायला बरंच काय लागतंय. पण तीच करा म्हणते, त्याच्यातून पुढे जाऊन लय फायदा आहे, लय फायदा आहे. पण अगोदर त्याचं कष्ट भरपूर घ्यावं लागते आणि कष्ट काय जास्त नको वाटतंय असल्या उन्हात तानाचं. हे आपलं कांदा, गहू नाही का, हरभरा वगैरे ठीक आहे या, पण लय फळबागाचं नको. आपली एवढी फळबाग, चला की चला चला सांगते. आपली एवढी फळबाग जी लावलेली आहे ना, कुठं नारळ, आंब, चक्कू आपलं खायापुरतं. ही जांभळीचं झाड आहे, सीताफळांची झाड आहे, तर रामफळाचे, ही बाकीची सगळी झाड आहेत. आत्ता ही आंब्याची कैरी बघा, ह्याला ना कैऱ्या लागलेत ह्या आंब्याला. गेल्या वर्षी काहीच कैऱ्या नव्हत्या, ह्या वर्षी लागलेत चांगल्या. तर यांना म्हणलं आपण कैरी सरबत बनवू. मी व्हिडिओ बनवला होता, तर कैरी सरबतचा पण रस रस आहे ना एकदम मस्त होता. काल पूजा पांडू आलते ना, मी त्यांना सांगायची काल मी रस बनवला. तात्या अयो रस बनवला ताई, आंबो कुठनं आणलं काय? अरे म्हणलं कैरीचा बनवला साखर हे टाकून. म्हणलं तसं म्हणलं, पूजा पण म्हणली ताई तुम्ही सारखंच रस म्हणू नका, मला वाटायला लागले खरंच आंबच इथं म्हणून. लांब नाही तर अजून पिकलं. कोरपड घ्यायची.
हो.
कोरफड आणि कढीपत्ता आणि पुदिना आणि कांदा आपल्या रानात एवढ्या वस्तू आहेत यांना देण्यासाठी.
8 दिवस लय झाले तुम्हाला प्लॉट विकायला मला. 8 दिवसात तुम्हाला ते वन टाइम घेतलाय.
तर या सगळ्या आता आम्ही काढणार आहेत.
किती बी निघू शकतो रामायण.
तर तिला कापून काढावं लागेल, मी काढते नंतर.
नाही नाही, काढायचं.
ती पुदिना घ्या आता तुम्ही. तुझा दा
काढ.
हो, वजनावर काय असेल ते वजनावर कॅरेट भरून वजन.
पप्पांकडे जा, बघ त्यांचं काय चाललंय, बोलावं ना दोन दोन शब्द. कसं काय वाटलं तुम्हाला इकडे?
तिथं ते वजन करून का?
हा, वजन करूनच गाडीत भरायचं असं.
हो का, इकडे त्यांच्या गप्पा चालल्या तर.
गप्पा चालले तर मी एकच विचारते की दाजीचा स्वभाव तुम्हाला कसं काय वाटलं? इतकं उशीर झालं गप्पा मारताय तर झाली चांगली ओळख मैत्री झाली का?
आता दाजीचा स्वभाव चांगला आहे म्हणून तर गप्पा मारत बसलोय का कसं? मग आता
किती वेळ झाला तुम्हाला कळला टाइम कसा गेला?
टाइम गेलेलाच कळला, टाइम गेलेला कळतो का असं?
1-2 तास झाला आलेले, आल्यापासून इथंच बसले तर गप्पा चालले त्यांच्या. बघा कस काय भेट झाली तुमची, कस काय आला तुम्ही इकडं?
दाजी चाललो होतो वाटण इकडं. आता आम्ही आलतो कलिंगडाचा प्लॉट खरेदी करायला.
हा
आता सोमाचा दाजी आहे ते मला माहिती होतं, तिनं ओळखलं दाजी आहे तिथं म्हणून
हा
रस्त्यालाच हात करून मग सांगितलं असं असं, म्हणलं चला घरी, म्हणलं
दाजीला थांबलो असं.
हा.
चहा पाणी पिऊ. तर चहा पाणी काय आपलं पाजायचे ते त्यांच्यावरच कलिंगड खाल्लं.
असं आपला व्यवसाय आहे कलिंगडाचा म्हणल्या तर मग उन्हाळ्या दिवसात कलिंगड नको खायला का
पण आता ती नको नकोच आता त्यांना ना
हा, बरोबर आहे. म्हणलं तर
असं?
मला काय
आणि मग
खाल्लंच पाहिजे.
म्हणायचंय माहितीये का, मला असं वाटतंय की आपल्या इथलं चहा पाणी वगैरे जेवण हे त्यांना नको वाटतंय, त्याच्यामुळे ते नको म्हणतात, बाकी काय तेव्हा.
त्याला काय असतं तेव्हा. मग शेवटी तुझं झाल्यानंतर मला एक चपाती आणि बटाटा आणि भाजी मस्त पैकी
हा
हा.
खाऊन जातो. अजून काय, अजून काय करू सांगा.
स्वीटीने मस्त असा स्वयंपाक बनवलेला आहे.
त्याला काय असतं तेव्हा.
तर नाही त्याला काय नसतंय, पण असं मी म्हणते तुम्ही नको नको म्हणतायत म्हणून.
नाही नाही, अहो ते तसं तुम्हाला वाटतंय, तसं नाही. मी लाजत नाही, काय नाही कुठं. मी कुठंच लाजत नाही, ऐकून घ्या.
नाही ते तुमच्या बोलण्यावरनं कळतंय आल्यापासून.
हा.
हो का, मनीषा ताईच्या घरी जातो, हा हे काय बी असेल ते भाकरी खाऊन येतो. ऐका, रवी
बरोबर.
हा
शिंदेच्या घरी तेच, तुमच्या सोमाच्या घरी तेच.
हा.
मी कधीच लाजलो नाही. तुम्ही सोमाला विचारा, कधीच मी लाजत नाही. असं आहे. काय असतं तेव्हा?
चांगली गोष्ट आहे, असंच पाहिजे तरच कुठं माणूस उपाशी मरत नाही.
नाही नाही, काय तेव्हा
लाजलं किती उपाशी मेलं म्हणायचं.
काय नसतंय हो त्याला. आपण शेतकरी माणसं आहे, शेतकरी माणसांना लाजून लपून नाही चालत.
हा तेवढं आहे.
इकडं तिकडं असं
हसून खेळून बिनधास्त राहायचं, जीवन आहे, चांगलं जगायचं, चांगलं राहायचं. काय त्याला असतं एक नंबर वाटला बाबा, कसं काय
बरं, दाजींचा स्वभाव तुम्हाला कसं काय वाटला मग? हा? या पुदिना बास होय, आपल्या
काय काय आणलं आणखी?
बाद झाला की, बाद झालं की, काय करायचं?
रानातला आहे, भरपूर आहे. बस का?
घ्या की, म्हणजे फ्रीज मध्ये याच्यामध्ये राहतो हाय
कांदा तेवढं भारी आवडलं आपलं बोला. कांदा
हा
तिथं तर काय आहे.
मस्त पाच जरा थोडी निभार झाली आता, पण असू दे.
हा, आता हे झालं ना.
हा निभार झाले आता. कांदा मोठा तरी लहान लहान बघून काढलेत आम्ही सगळं.
हा, तेवढा कांदा
काय आणलं का नाही अजून? का नाही आणलं कांदा?
हा नको म्हणते, मी म्हणलं ना ही पातीसाठी
नको नको, बस
का हो?
तर मोठं मोठं काढते धापाचं अजून.
हा, काय ना बोललं, कांदा काढ ना, कांदा कांदा काढ ना थोडं थोडं.
काय. या बारामतीला आल्यावर ना नंबर घ्या, फोन घ्या.
हा, येईल ना आता तिकडं. हा हा हा.
कढीपत्ता एक काढायचा.
आणि जरी गाठी इकडे तिकडे नाही पडली तर मी खरेदी विक्री संघाच्या पेट्रोल पंपाच्या समोर गाडी असती.
हा.
संदीप कॉर्नर पासून पेन्सिल चौकाच्या आसपास तेवढे तेवढे कुठे बी जिथं पॉईंट भेटेल तिथं गाडी असते माझी उभी रोडच्या कडेला.
नाही, आम्ही सकाळ संध्याकाळ सकाळ तिथं असतो, सोमाच्या इकडे असतोच ना.
असं कधी बी या, नंबर घ्या माझा ना, आल्यावर फोन करा.
हा हा. हम्म, हम्म.
करू मस्तपैकी पाहुणचार, त्याला काय असतं ते.
सगळं फ्रुट्स फुकट.
हो, काय नसतंय अहो, आपल्या माणसाला सगळं फ्री
<laughs>
मगाशीच म्हणले तर, पण फुकट काय कोण घेत नसते.
असतंय. असं आहे.
आम्ही तर तसं कसं घेईन फुकट, नाही ना.
असं
त्यापेक्षा मग आम्ही येणारच नाही तुम्ही जर फुकट देणार असाल तर.
आम्ही हे बघा, अहो तसं नसतं काय, असं काय असतं तेव्हा, निसर्गातली गोष्ट आहे, चालतं, खायचं प्यायचं मस्त राहायचं.
हम्म.
निसर्गातली पण त्याला कष्ट किती लागते. निसर्गात काही फुकट येते का?
कष्ट शेतकरी करतोयच की, त्याला काय कष्ट आहेच की, बिगर कष्टाच्या जगात काय आहे?
हा मग तेच की, आपण शेतकरी येऊन आपल्याला काही वाटत नाही.
बिगर कष्टाचं तर काहीच नाही ना.
चला असू द्या, भारी वाटलं तुमच्या बरोबर बोलून.
काय त्याला नाते सांभाळायचं म्हणल्यानंतर एवढं तेवढं.
असं वाटत नाही की पहिल्यांदाच भेटलोय असं. असं मोकळ्या मनाने माणूस बोललं ना, असं वाटत नाही की आपण पहिल्यांदा भेटतोय म्हणून.
अहो आमचा स्वभावच असा आहे की आम्ही कुठे बी जाऊ दे, माणसं म्हणजे ती यायला ही काय पहिल्यांदा भेटली नाही, आपले लय जुनी ओळख आहे, आम्ही असं
सोमाला
पहिलीच
जाणवूनच देत नाही.
प्रियंकाला फोन केला, म्हणलं आल्यापासून ती बोलतेच, म्हणलं 2 तास झालं भावड्या काय फोन उचलला नाही, भावड्याला सांगा म्हणलं, तर त्याने काय फोन उचलला नाही.
नाही नाही, काय नसतं.
मग प्रियंकाला बोलले, म्हणलं दोघं पण आलेत, म्हणलं हा चालतंय.
नाही नाही, काय नसतं. प्रियंका सांगतील तुम्हाला मधने कसं बोलतात, मधने स्वभाव कसं आहे.
हा नाही, तिला थोडक्यातच बोलली, कारण आम्ही कांदा आणायला गेलतो ना, म्हणलं करते निवांत कॉल तुला.
काय नसतं. हां हम्म. काय नसतं, काय नसतं. अहो, काय नसतं.
कसं वातावरण कसं वाटतंय रानातलं?
अहो लय भारी वाटतं, म्हणून तर बसलो इतका वेळ, बराच वेळ आज बरं वाटलं, शांत वाटलं आपलं मस्तपैकी.
हम्म.
लय दिवसानं मी बी सुट्टी काढली आज, गाडी बंद ठेवून.
हमेशा.
फुले नाही आणायचं अजून?
असं आहे.
नको बस.
कढीपत्ता पाव
या बारामतीला आल्यानंतर बरं वाटेल, काय
हा नाही
लसूणच
नाही,
हा येईल ना, येईल.
काढायचा विचार
येणार, नक्की येणार.
बिनधास्तपणे या.
कसं आलाय.
असं आहे. काय झाले?
लसूण म्हणलं आणायचा का थोडासा,
लसूण म्हणते त्या, लसूण नाही, लसूण आणला.
नको नको नको, आहे लसूण आहे.
कारण अजून ती काढलाच नाही आणि कसा आलाय काय माहिती.
नाही नाही, नको नको, मार्केट
कांदाच आण जरा.
हा
का पिशवी फाटली दुसरी दे, कांदाच आण.
नाही, नको. अहो बस झालं
ओला
तर चला, हे दोघं पण आले घरी, भेटले
की.
ओला कांदा खायला बरं लागतो.
बोलले, तर छान वाटलं
एक नंबर ओला कांदा खायला चांगला,
हा, ओला कांदा.
खरंच.
फक्त वेळच पाहिजे त्याला.
आज कोण आल्यावरती भारी वाटतं ना. याच्या अगोदर पण आले पण मी नाही व्हिडिओ घेतला.
भारी वाटाय काय, मस्त वाटतं त्याला काय.
आता तुम्ही कसं एकदम मोकळ्या मनाने बोललात तर आपलं असल्याने वाटलं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ घेतला, नाही तर जास्त करून मी व्हिडिओ नाही घेत कोण आल्यावरती. म्हणलं असू द्या, तुम्ही आलात म्हणून सांग.
अहो तो रवी शिंदेला सांगावं लागतंय, नको व्हिडिओ काढू, माझं तोंड राहतं चालून तसंच.
<laughs> काय?
हा बघा मदने साहेब आलेत, पहिलं लगे व्हिडिओ मध्ये घेतो आणि सारखं त्याचं चालूच
अ,
मग आता तुम्ही दाजींना सांगा की नंतरच्या वेळेस मी आलो ना त्यावेळेस तुम्ही व्हिडिओ घेतला पाहिजे की मधने दादा आलेत किंवा दाजी आले, साहेब आले, कुणी पण आलेत म्हणून.
असं आहे. <laughs> नाही हो तसं काय नाही. नाही हो, काय नसतं, आपण साधी माणसं आहे, करणे खाणे मस्त राहणे, एकमेकासंग प्रेमाचे संबंध ठेवणे, ह्याच्यापेक्षा काय असतंय जीवनात.
हा, तेच तेच संघ येणार आहे, दुसरं काय येतंय तेव्हा.
तुम्ही किती एकमेकाला हे बघा बोलल चालल प्रेमानं राहील, एवढंच संग येतोय
तेवढंच. हा. हम्म.
हा बाकी काय तेव्हा, काय सुद्धा नाही.
ध्यानात घ्या, ह्याच्यापेक्षा काय नाही जीवनामध्ये. असं आहे.
आता ही दिले ही पण नाही येणार तुमच्या संघ, जे आम्ही बोललोय तीच संघ राहणार तुमच्या.
अहो ते तात्पुरतं, ते जाईल 2-4 दिवसात संपून. असं आहे, त्याला काय असतं, तर एकमेकाला थोडासा वेळ देणे, एकमेकासंग संभाषण करणे, सुख दुःख जाणून घेणे, ह्याच्यापेक्षा जगात प्रेम म्हणजे प्रेम, प्रेम म्हणजे नेमकं काय असतंय हो?
हा
दुसरं काय हेच असतंय, दुसरं काय असतंय?
<laughs> हेच असतंय, दुसरं काय
काय असतंय?
दुसरं काय असतंय?
तुम्हाला मला ढीगभर दिलं म्हणजे ते प्रेम झालं का?
नाही नाही नाही.
त्याला प्रेम म्हणत नाहीत, त्याला स्वार्थ म्हणतात.
नाही नाही स्वार्थ, बरोबर बरोबर.
ऐका, फक्त एकच सांगतो, एकमेकासाठी सुख दुःख जाणून घेणे, एकमेकाच्या सुखदुःखात सामील होणे, बोलणे, थोडा वेळ देणे, हेच जीवनात असतंय शेवटी.
हा वा वा, लय भारी
हा.
हं?
विचार येतोय. तुमचं काय म्हणणं याच्यावर?
काय नाही.
बरोबर आहे ना एकदम
बर चला, हे
त्यांना लय
भारी.
लय ताई गप्पा मारून गप्पा
बोलायला लागतं.
<laughs> एक
मारून कोणची मला सोडून देणार नाही.
किती वाजले चला.
चला चला चला, 9:15 वाजले.
नाही, असू द्या, चांगले.
बरं चला, असू द्या. या बारामतीला एक दिवशी निवांत मस्तपैकी.
हा. हा.
मोबाईल आहे की माझा?
उशीर झाला आले, तेव्हा म्हणलं आता चाललेत तर थोडासा व्हिडिओ घ्यावा आणि तुम्हाला सांगावं. ही बारामतीतूनच आलेत. सोमाची प्रियंकाची यांची चांगली ओळख आहे, भैयाची पण. तर आमचीच ओळख नव्हती, तर इकडच्या साईडला आल्यावरती बरोबर भेटले, दाजी भेटले, त्याच्यामुळे ते घरी आलेत, नाही तर ह्या साईडला नसते आले.
ओळख म्हणजे तुम्हाला आम्ही बऱ्याच दिवसापासून ओळखतोय,
हा हा, पण
हा, फक्त गाठ भेट नाही.
पण आम्ही डायरेक्ट
गाठ भेट नाही.
हा हा.
तुमच्यापाशी पोचलो नाही, हा विषय.
हा हा
तुम्ही सोमाची बहीण, दाजी,
हा, हे माहिती आहेत. हा.
हा हा हा
स्वीटी, शंभू सगळं माहिती आहे, सगळं बघतोय.
हा, फक्त हा.
फक्त विषय काय की डायरेक्ट तुमच्याकडे कधी आम्ही आलो नाही, एवढा विषय झाला.
हा हा हा.
आज डायरेक्ट बोलणं बसणं झालं, म्हणजे मोबाईलमध्येच होत होतं, ते डायरेक्ट समोर झालं, एवढाच विषय.
गप्पा छप्पा झाल्या. हा.
असं
होय.
चांगलं झालं दाजी भेटलं तुम्हाला, त्याच्यामुळे तुम्ही आलात, माहिती झालं. कधी आल्यावरती येत जावा आता, आहे का नाही? हा,
100% येणार.
नाही नाही, इकडं आल्यावर
ह्या साईडला
उद्या बी येणार. उद्या
हा.
आल्यावरती.
गाडी भरायची ना, आता कलिंगड भरायचं
ती आहे
नाही नाही,
हा का,
उद्या गाडी.
हा.
या ना मग आल्या.
कशाला कलिंगड भरायचं सोडतो येते. अहो या तुम्ही बारामतीत आल्यावर ना, काय असतंय तेव्हा त्याला.
नाही, बारामतीत आल्यावर येऊ आम्ही.
निवांत वेळ होता म्हणून थांबलो.
तुमचा नंबर आहे ना, डायल करून ठेवा, म्हणजे कॉल करायला.
कोणाचा?
त्यांचा, ताईंचा.
कुठं? माझा माझा नंबर घ्या की नाही तर तिचा घ्या.
ताईंचा, तुमचा घ्या ना.
हा, नाही ते. हम्म.
कुणाला तुम्हाला देऊ का?
हा, <laughs> मग
हा तर.
ती कर
हा, तुझा.
कोणाला कॉल करायचा?
की आपला सेल्फी घे की.
सेल्फी घेऊ होय.
सेल्फी घ्यायची. तर चला व्हिडिओला एंड करते आता आणि सेल्फी घेतो, मग हे जाते आणि
ते तुमचं बंद कर ना व्हिडिओ.
हम्म, काय.
घरी. तर यांना जेवण करायचं तुम्ही म्हणलाय तर उठून निघू नका.
जेवलो की आता त्या व्हिडिओ मध्ये घेतलं नाही, जेवण झालेलं आहे. असं
नाही, जेवण वगैरे काय नाही झालं, बसलेत, उशीर झालं, बोलतेत फळबागा लावा, ही लावा, ती लावा, उशीर झाला. दाजींना ज्ञान देतात. आता किती घेते आणि दाजी तेवढं, नाहीतर तुम्ही नंतर आहेतच अजून सांगायला.
नाही नाही, अहो तसं नाही, दाजी हुशार आहेत हो, तसं नाही काय, दाजी काय हुशार नाहीत काय, असू दे.
चला असू द्या, घेतो सेल्फी. थांबले ती, यांना पण जायचंय. तर भारी वाटलं यांना भेटून बोलून, असं वाटलं नाही की पहिल्यांदाच बोलतोय म्हणून. चला बाय बाय.